नमस्कार मंडळी, मी मनाली तुमचं या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. इथे O H P sheet वापरून ज्या रांगोळ्या तयार केल्या जातात त्या रांगोळ्या बनवून दाखवायचा मी प्रयत्न करते. यासाठी मी फेविक्रिलचा जो ॲक्रे ग्ल्यू असतो, फॅब्रिक ग्ल्यू, त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून तो छान मिक्स करून घेतला आहे आणि त्यामध्ये तो ब्रश बुडवून तो पूर्णपणे जिथे आपल्याला कलर टाकायचा आहे रांगोळीचा तिथे मी अप्लाय करून घेतला आहे. नंतर रांगोळीचा रांगोळी मिक्स असलेला हा लाल कलर आहे, तो लाल कलर आपण त्या ग्लू जिथे जिथे लावला आहे त्याच्यावरती आपण पसरवून घ्यायचा आहे. नंतर हाताने एक पेपर ठेवून त्याच्यावर हाताने हलकं टॅप करायचं आहे, जेणेकरून तो कलर निघणार नाही. थोडंसं प्रेशर देऊन तो व्यवस्थित तिथे चिटकवून घ्यायचा आहे. नंतर आपण जिथे पाकळ्या काढल्या आहेत त्या पाकळ्यांनाही आपण तो ग्लू तसाच लावून घेणार आहोत आणि त्याच्यावरती रांगोळी मिक्स असलेला हिरवा कलर आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. तो कलर टाकून झाल्यावरती पण सुद्धा आपल्याला ती सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. त्या कलरला चिटकण्यासाठी थोडा त्याच्यावरती पेपर ठेवून त्याच्यावरती थोडंसं प्रेस करून तो चिटकवायचा प्रयत्न करायचा आहे. हे झाल्यानंतर आपण लाल कलरवरती सेकंड कोट देणार आहोत. सेकंड कोट देताना पण आपण सेम प्रोसेस रिपीट करणार, ग्लू लावणार, त्याच्यावरती रांगोळी मिक्स असलेला कलर टाकणार. नंतर इथे मी ॲक्रेलिकचे कलर घेतले आहेत. ॲक्रेलिकचे कलर घेऊन मी ऑरेंज कलर घेऊन तो स्ट्रोक जायचा प्रयत्न केले. त्यानंतर येल्लो कलरने जे म मधला भाग असतो फुलाचा तिथे आपण येल्लो कलरने स्ट्रोक्स दिले आहेत. नंतर ग्रीन कलरचा वापर करून आपण पानांना पण स्ट्रोक देऊन घेतले. नंतर आपण काळा कलर घेऊन त्या काळ्या कलरने पूर्णपणे त्या फुलाला बॉर्डर करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला एक छान लुक येईल. अशा प्रकारे आपण O H P sheet वापरून जी रांगोळी तयार केली जाते ती तयार केलेली आहे. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.